हॅलो नमस्कार मित्रो, एक अशी घटना झाली की सध्या तर जी I A S अधिकारी आहे त्या I A S अधिकाऱ्यावर खोटे दस्तावेज, खोटे कागदपत्र तयार केले आणि ते I A S झाले, ही चर्चा तर खूपच सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, त्याच्यावर अनेक ट्रोल येत आहेत. पण अशीच एक I A S अधिकाऱ्याची एक आत्ताच नव्यानं घडलेली घटना, एक I A S अधिकारी आणि एक माजी आमदार या दोघांपैकी कोणीतरी गर्भवती केली आणि या दोघांनी त्यांची नावे समोर येऊ नयेत म्हणून या दोघांनी त्या महिलेला नव्वद लाख रुपये दिले आणि हे प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न केला. परंतु ती महिला वकील, त्या वकिला महिलेने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आणि पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झाल्याच्या नंतर त्याच्यावर योग्य कारवाई न झाल्यामुळे त्या महिलेने न्यायालयामध्ये धाव घेतली, कोर्टामध्ये धाव घेतली, तेव्हा या गोष्टीचा उलगडा होऊ लागला. तर चला सविस्तरपणे आपण या या घटनेची माहिती सांगणार आहोत. तुम्ही जर नवीन असाल तर अशाच नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हरेक गोष्टीवर, हरेक कथेवर मी रिसर्च करतो आणि त्याच्यानंतरच हा व्हिडिओ अपलोड करत असतो. तर त्यामुळे जे खऱ्या घडलेल्या घटना, जे रिसर्चमधून आलेल्या घटना आहेत त्या दररोज बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर चला घटना काय आहे बघूया. ही घटना बिहारमधली आहे. एक महिला आणि त्या महिलेचं पद म्हणजे ती वकिली करत, तर ती महिला वकिली करताना काय झालं, त्या महिलेला दोन हजार सोळामध्ये बिहारमधील एक आमदार, आमदाराचं नाव आहे गुलाब यादव, तर गुलाब यादव यांनी त्या महिलेला बिहारमधील महिला आयोगाची सदस्य करण्यासाठी बिहारमध्ये बोलवले होते, घरी बोलवले होते. घरी बोलवल्याच्या नंतर त्या महिलेवर या माजी आमदारांनी रेप केला. रेप केल्याच्या नंतर ती मुकी झाली आणि तिने ती गोष्ट उजेडात आणलीच नाही. तिला ते प्रकरण दाबायचं होतं, म्हणजे त्यांना ते प्रकरण दाबायचं होतं. मग ते अपमानापोटी तिने या गोष्टी सांगितल्याच नाही, व्हायरलच केल्या नाही. परंतु जेव्हा अगदी दुसरा प्रसंग येतो तर तो म्हणजे बिहारमधील I A S अधिकारी आणि त्याच्यानंतर ते ऊर्जा ऊर्जा विभागातील प्रधान सचिव म्हणून काम करणारे संजीव हंस हे त्यांचं नाव आहे. संजीव हंसने त्या महिलेवर बलात्कार केला, रेप केला. त्या महिलेला घेऊन हे पुण्याला येत दोघं. पुण्याला आल्याच्या नंतर अनेक हॉट अनेक अनेक हॉटेलमध्ये, वेगवेगळ्या हॉटेलमध्ये नेऊन त्या महिलेवर ते अत्याचार करत. परंतु ती महिला एक दिवस त्या महिलेनं सगळं प्रकरण उघडकीस आणलं. हे प्रकरण दाबण्यासाठी या दोघांनी एक यादव आणि हंस यांनी त्या महिलेला नव्वद लाख रुपये आणि वीस लाखाची गाडी दिली. पहिल्या वेळेस तिचा गर्भपात झाला. त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेस जेव्हा ती जेव्हा ती गर्भवती झाली त्यावेळेस तिचा नंतर तिला मुलगा झाला आणि मग त्या मुलाला नाव नेमकं द्यायचं कोणाचं, संजीव हंस याचा हा मुलगा आहे असं महिलेचं म्हणणं आहे. आणि त्या महिलेने हे सांगितलं की डी एन ए टेस्ट करावी. हा प्रश्न मोठा उभा राहिला आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी तिने रस्त्यावर आंदोलन करण्यास सुरुवात केली. मग त्या आंदोलनाच्या पोटी या महिले महिलेच्या भीतीपोटी त्यांनी त्यामुळे नव्वद लाख रुपये आणि वीस लाखाची गाडी दिली होती. त्या वकील महिलेचं म्हणणं आहे की हा जे मुलगा आहे हा हंस यांचा आहे. या प्रकरणात ईडीने चौकशी करावी असं त्या महिलेचं म्हणणं होतं. तर मग आता या प्रकरणात ED चौकशी करत आहे आणि ईडीने संजीव हंस आणि गुलाब यादव यांच्या चारही चारही जे त्यांची संपत्तीचे ठिकाण आहे तिथे चौकशी केली, त्यांची कागदपत्राची छाननी केली. या म या महिला वकील बिहारमधल्याच आहेत आणि त्या अलाहाबाद येथील प्रयागराज या न्यायालयामध्ये, या उच्च न्यायालयामध्ये त्या प्रॅक्टिस करतात. दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस पर्यंत या महिलेवर अत्याचार होत राहिले, जबरदस्तीने यांच्यावर शारीरिक संबंध होत राहिले. तर अशा पद्धतीने एक I S अधिकारी आणि माजी आमदारांनी एका महिलेवर अन्याय अत्याचार केलेला आहे. ज्यावेळेस ती महिला जागृत झाली आणि तिने न्याय मागायला सुरुवात केली तेव्हा कुठेतरी प्रकरण जागेवर आलं. अशा नवीन अशा भरपूर घटना होत असतात. अशा नवनवीन घटना आपण या चॅनलवर अपलोड करत असतो, ह्याही सर्व शहानिशा आणि रिसर्च करून. तर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तसेच नवीन अपडेटेड व्हिडिओ जे असेल ते बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची आणि तुमची काळजी घ्या. जय हिंद, जय भारत.